नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज तुम्हाला रेसिपी घेऊन आलेली आहे बटाट्याची ठेचा. अतिशय उत्तम चपाती आणि भाकरी कुणासोबत हे खूप अतिशय अप्रतिम लागतं फ्रेंड्स. तर रेसिपीला सुरुवात करूया, चला तर मग. तर मी 4 बटाटे घेतलेला आहे, स्वच्छ धुवून वगैरे घेतलेलं आहे ते. याला कट करून घेऊया, एकदम मोठे मोठे कट करायचे. कट करून झालेलं आहे. इथे मी आता बटाटा कुटून घेणार आहे. आबोडचा असं कुटून घ्यायचं, एकदम एकदम बारीक नाही करायची, आबोडचा कुटायचं. तर मी ह्या पद्धतीने सगळं बारीक असं करून घेतलेलं आहे, एकदम आबोडतबोड. तर त्याचं पाणी निथळून काढणार आहे मी. पाणी पण आहे बघा असं निघतंय, पाणी निथळून काढणार. तर फ्रेंड्स, सगळं पाणी मी बटाट्यातून सगळं निथळून काढलेलं आहे. तर हे बघा, हे असं निघालेलं आहे. पाणी फेकू नका, हे पाणी तुम्हाला उपयोग पडेल. ह्याच्यामध्ये तुम्ही तांदळाचं पीठ 1 चमचा आणि एक चमचा दूध घालून तुम्ही फेस पॅकसुद्धा लावू शकता, असं यूज होऊन जाईल. जसं काळे डब्बे वगैरे पडतात फेसवर, ते हे पाणी यूज करू शकता तुम्ही. तर इथे मी घेतलेले लसणाचे पाकळ्या, मिरची, जिरं मिक्सरमध्ये घालते आणि मी बारीक वाटून घेते. मी अशा पद्धतीने बारीक मिरची आणि लसूण सगळं, जिरं सगळं असं वाटून घेतलेलं आहे आणि इथे शेंगाचं कूट घेतलेलं आहे. तर इथे फ्रेंड्स मी थोडंसं तेल घालते. वाटून घेतलेलं बटाटे ठेचलेलं सगळं पाणी नितळलेलं हे याच्यामध्ये घालूया. त्याला छान खरपूस भाजून घेऊया. ठेचा घालूया आता. शेंगदाण्याचं कूट, चवीनुसार मीठ घालूया. ठेचा घातले, शेंगदाण्याचं कूट घातलेले आणि चवीनुसार मीठ घातलं. त्याला परतून घ्यायचं सगळं असं छान. तर हे बघा फ्रेंड्स, किती छान मी भाजून घेतलं याला, बटाट्याला खरपूस भाजून घेतले. अतिशय एकदम छान झालेला आहे. हे कुणासोबत सुद्धा छान लागतं.
हे बघा फ्रेंड्स, ठेचा batata thecha रेडी झालेला आहे. एकदम अप्रतिम लागतो. हे चपाती भाकरी कुणासोबतही खूप अप्रतिम लागतो. आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक अँड शेअर सबस्क्राईब जरूर करा. Thank you for watching. तर असंच नवीन नवीन रेसिपी मी तुम्हाला घेऊन येणार आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. मग हे तुम्ही डब्यातसुद्धा काढून ठेवला तरीसुद्धा अप्रतिम.